नमस्कार मंडळी, मी ओमकार सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय मालवणी फोटोग्राफर व्लॉग्स या चॅनलमध्ये. तर आज आपण सर्वांना माहीतच असेल, आजचा सण आहे तो म्हणजे नागपंचमीचा. कोकणात कशा प्रकारे नागपंचमी साजरी केली जाते हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम म्हणजे नागदेवतेची पूजा केली जाते आणि कोकणात आजच्या दिवशी प्रामुख्याने बनवला जाणारा पदार्थ म्हणजे असतो तो पातोळे. ते कशा प्रकारे बनवतात हे पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पातोळ्याची पूर्ण रेसिपी दाखवणार आहे. तर चला तर मग या पाहूया नागपंचमी दिवशी पातोळे कसे बनवतात आणि त्याची रेसिपी.
आयता घे, आयता का काय
निरंजन खूप असते.
सात म्हटलं आयता घे, चल झाला मग देऊन वाटतं. तुम्ही येऊन जावा, तुम्ही बघून जा.
पण बिस्किट आणि टोच घेऊन जा पटकन. मी पूजा केली का काकू जा. गेला ते गेले का मग मी.
आता नागोबाच्या पूजेची तयारी चालू आहे. अळवाचं प्रथम पान ठेवलं आहे, त्याच्यावर थोडेसे तांदूळ घालणार आणि तिथे मांडावळ केली जाणार आहे. मांडावळ करून झाल्यानंतर नागोबाची पहिली मूर्ती ठेवणार आणि त्याच्यानंतर पूजेची सुरुवात होणार.
हो, दोन तीन चक्र.
बाकीच्या काय काय सगळं नको उसरत होते अल्बम जुने होते ते नाही काय गाणं तो सगळा पडला.
तो मी एक काढून टाकलो तर तो काय गावला. एक काढ.
हम्म, हाडता. केळीच्या केळीच्या केलेल्या होत ना.
तेच घे आणि तेच छाटणी कर.
ते जास्त बावले.
ते तुमका वाटायचं खोबरा आता भाजून हे करून घे नाही तर ते ह्याचा खोबरा
आई, नैवेद्य होतो का? वरती जा. ऐतो का?
नाही ती काय करतली?
धर.
त्याच्यात हे त्याच्यात घाल पण घे.
तो घे पुढे. पुढे तो घे, तो पुढं घे.
दूध घातलं.
दूध नाही घालणार, दूध खाते. दूध घालून त्यालाच.
नागोबाच्या आवडीचा लाह्यांचा प्रसाद ठेवून त्याच्यावर नंतर दूध पण घातले जाते.
आपण
व्यवस्थित ह्या बाहेर बाहेर. हो, ते जाऊ कळा मरे. हम्म.
नागोबाची आता पूजा करून झालेली आहे. आता आपण जाणार आहोत पातोळे कसे करतात हे पाहण्यासाठी. चुलीवरचे आजीच्या हातचे पातोळे पाहायला जाणार आहोत आणि त्याची टेस्ट अनुभवणार आहोत. चला तर मग जाऊया आता. आता पातोळ्यांची तयारी चालू आहे. त्याच्यासाठी सर्वप्रथम पूर्ण चून कातून घेणार आहोत. त्याच्यानंतर गुळ त्याच्यामध्ये मिक्स करून ते नंतर गॅसवर भाजून घेणार आहोत.
सगळं चहा कापा
नाही, कच्चा आता.
चिकन
हा हा इथं
पुरे पुरे पाणी
काय करू?
तुका बाहेर इतकं बाय तुका
पुरे तितक्या नका
चल मग काढू घ्या.
काढू का करते घालू काय बसू करते सोडणार
मग काढू गावात ना नाही घालत.
गरम पाणी होतंय का तू? किती ऐकता?
गरम पाणी असले का वळणे येतात.
काय?
गरम पाणी असले का वळणे येतात. गोळ घालताय.
हा
हो का गोळ केले काय पीठ.
हम्म, चल.
चल हे पाय.
करायचं आता.
काय नाही रे, अशीच काढलं एक नुसतं नवा. हम्म.
बाय तू थांबतो बस.
असे झाकू का?
पाणी पाणी लावते आता थापत.
म्हणजे हळदीचे आहेत काय पांघाऱ्याचे?
हळदीचे.
हळदीचे पगार झाली हळदीचे.
पंगेराच्या गावाकच नाही पप्पा बाबा गेलेले. आरती योगी सांगलेले काढू घ्यायचे ते काय काढू करू.
कोणी गेले काढू त्यांचे काल काल गेलो होता.
पातोळे हळदीच्या किंवा पंगाऱ्याच्या पानात बनवले जातात.
जाऊन ये पहिले.
आज आपण हळदीच्या पानात पातोळे बनवणार आहोत.
हा तू घ्या आता काय
हम्म.
ते पाय सुद्धा आहे त्याच्यात पीठ ते जाऊन ये याच्याकडे नितीनाकडे पहिलं मग बाकी काय तेव्हा दोन किती टाकू.
हम्म,
काही होणार नाही उगाडल्या ना पण उगाडता कामा नाही. उगाडले का म्हणजे हा
घडलाय.
घडलाय, कमी घाल ना,
कमी झालं.
कारण गोड आहे तितक्या पुरे पुरे, अंगी घालूच नको.
लपटा बऱ्या.
दपाट तरी
एक अख्खो चमचो घाल, मग बरोबर चून बसताला.
एकच चमचो घालू.
एकच चमचा येता का घातल्या काय तू
नाही नाही तकडे जे हे जे पानं झाली कितकी तरी पातोळ्यांची काल तुका रोशन येणार राखून
माझ्या लक्षात माका सांगल्यान काय गौतमाक सांगल्यान काय
तुका
सांगल्यान तर माका कळाकच नाही.
सकाळी मी बघले तर पाना पडली ह्याच्यात.
अगे हयसर हो वसऱ्यार कोणी पाना ठेयल्ली तीच मा मी म्हणता हट टाकली कोणी.
तीच ती तुका सांगलेलं मी सकाळी येऊन पाना कोणची कोणची आरती म्हणते शारदा विचार शारदा म्हणता माझी तर मग
माका काल सांगल्यान मी लक्ष देऊक नाही. आज बघतोय तर थंयसर सकाळी उठले तर पाना होती.
हे नाही उठलं माका ह्याची पाना.
मेल्यान सांगा काय नाही ठेवल्यान ती.
परत येईल आता तुला
वारो बघ कसलो. हे त्याच्या खालते काय हा
त्याच्या खाली करते बेटा.
या फल्याच्या खालते मा.
होय.
हम्म.
ते खोला अरे खोला जरा सगळं. आणि असला काय तर
आग कमी आली, वाढवते.
हा वाऱ्यान जातात ते.
ओके, खोलो घे.
घे. दोन
जोर झालो खूप. आग वाढाय अजून, डोळ्यात गेलो.
हे आता रे नळी नळी
हा.
पेटतली.
हा, पेटली. अरे ग. कितको वेळ उघडू?
वरचा बाबा आता तवो रे उपड्याचे तवर का आमचो आमचो जडतो भाकरी उतरो.
हम्म. हम्म. उकडले.
उगता ते खालते उतरू जरा. उकाडले उकाडले.
असले गरम गरम हातात घेत.
तर गरम गरम तयार नाका ती चव झाली मरे. तुमच्याकडे दुसऱ्या बिया करणार नव्या.
हात भाजात मग. हा.
ए
सोलून देऊ.
आजाक सोलून दितले का सोलूच्या आधी पातोळे?
आजाक सोलून सगळ्याक सोलूनच घालूक जाय.
आज सोलून देऊ सगळ्यांकच सोलून होय.
एकाक सोलूच्या आजा एकाक सोलून कित्याक खूप उकाडले ते.
तेच उकडले आणि खूप उकडले का?
उकडले पण आता उकाडले खूप बरोबर कोलत असतं म्हणजे.
काय नाही जाऊ.
हो जो नागपंचम आता आज नागपंचम.
प्रसाद हो, प्रसाद थंय ठेवूया ना खाली आणि घेऊन येऊया. हे चला रे पटकन. झाडा पुढचं.
त्या जा मरे पुढच्या
हळदीत
हळदीतही करतात बऱ्याच ठिकाणी मरे. नाही रे तू ह्या ठेवूया थोडे. जा येईला.
चेरो दिसन दे.
हो, चेहरा दिसणार. हे मस्त राहू. हे बाजूला ठेव पार तिकडे. हे इथे पाटावरच ठेव. व्हिडिओ पण थेट ठेव रे. आणि हात जोडून उभे राहा. अय्ये मरे हात जोड.
अय्ये मरे.
धर.
गणपती वाट बाबा. जरा खोबरा घाल, जरा खोबरा घाल.
हे धर पारद धर. खोबरा घालू.
हे बार घे मरे.
पार तिकडे धर. आणि हे पण घ्यायचे जरा पाट वगैरे. धर. हे हे हातात पकड आता धर.